नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत आज दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत कमी दर आहेत दोन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण राहीत तीन हजार शंभर रुपये पुढील पीक आहे ज्वारी कमीत कमी आहेत दोन हजार रुपये जास्तीत जास्त आहेत दोन हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण राईत दोन हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे उडीत काळा कमीत कमी धरत चार हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त राहत पाच हजार रुपये आणि सर्व साधारण राहीत चार हजार आठशे रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत किवींद्र आहेत चार हजार रुपये जास्तीत जास्त राहत पाच हजार आठशे रुपये आणि सर्व साधारण राहीत पाच हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा केमित केविंद राहत चार हजार आठशे रुपये जास्तीत जास्त राहत पाच हजार शंभर रुपये आणि सर्व साधारण राहील चार हजार नऊशे पन्नास रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत कमी राहीत सहा हजार रुपये जास्तीत जास्त राहत सात हजार सहाशे रुपये आणि सर्व साधारण राहीत सहा हजार नऊशे ऐंशी रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये जास्तीत जास्त राहत सात हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण राईत सहा हजार आठशे रुपये पुढील पीक आहे भुईमुंग शेंगा कमीत कमी राहीत सहा हजार शंभर रुपये जास्तीत जास्त राहत सहा हजार शंभर रुपये आणि साधारण राहीत सहा हजार शंभर रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमीत राहत दोन हजार नऊशे रुपये जास्तीत जास्त राहत तीन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण राहीत तीन हजार शंभर रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी दर आहेत तीन हजार तीनशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारणत राहत चार हजार शंभर रुपये त्रेवते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असेच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत शेअर करा तुमच्या बाजार समितीचे बाजारभाव जर तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायचे असतील तर तुमच्या बाजार समितीचे नाव कमेंट करा धन्यवाद